तर नमस्कार, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आहे ना आपली भात आजपासून कापायला सुरुवात करायची. बाकीचे जे हळ भात होते ते आले, ते बाकीचे जे गरीब भात होते ते पण पिवळे आलेत. तर चला आज सुरुवात करतोय आपण भात कापायला. कशा पद्धतीने भात कापतोय आपण. भरपूर सारं ऊन आहे आणि वर ढग पण आलेले आहेत. तर मग पाऊस काय करतोय त्याचा अंदाज नाही. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला जाऊयात जे आपलं हळभात डोंगरावर आले कापायला त्याच्याकडे.
तसं पाहायला गेलं तर आजचं वातावरण खूप छान आहे. मस्तपैकी आकाश सकाळ सकाळी एकदम निर्मळ होतं, म्हणजे एकदम स्वच्छ होतं. त्याच्यामुळं भात कापायला घेतला आपण, पण ढग पण यायला सुरुवात झाली. पण भात कापायला आपण आलो तर आईने सुरुवात पण केली.
शिक्षण करा ना.
आपलं हे भात जे आहे हे हाळं भात आहे. नव्वद दिवसाचं असणारं हे भात, याचं नाव शतक आहे. ह्या वर्षी नवीनच याचा प्रयोग केला, परंतु पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं त्याच्या लोमट्यात जरा काळ्या पडल्यात, त्याच्यामुळं दाणं बाजायला जरा कमी पडल्यात. भरपूर मोठं वावर आहे आणि सगळं भात कापायला आलेलं आहे. झालं काय माहिती आहे ना, या हाळ्या भाताला पावसाचं कोणतंही पीक असो त्याला पावसाची जास्त गरजही राहत नाही आणि कमी गरज राहत नाही, एकदम मापात पाणी लागत आहे. यावर्षी पाऊस भरपूर झाला आहे, त्याच्यामुळे भातांची वाढ आहे ना ती वाढही खुंटली, म्हणजे वाढणारी भातं पण वाढली नाही, कारण पाऊस ऊन वारा पाऊस इतका होता तर पावसाने भातं फार झोडपून काढलेत. हे बघा असं हे जेव्हा आपण लावायला घेतलं होतं भात तेव्हा ह्या वावरामध्ये पाणी नव्हता आणि आता कापायच्या वेळेस वावरामध्ये भरपूर सारं पाणी आहे पुढं, काही अंग आपल्याला बाहेर काढायला लागणारच. तर चला आईने भात कापायला सुरुवात केली होती, तर आपणही किती वेळ राहणार ना, मग आपणही थोडासा व्हिडिओ काढला आणि म्हटलं चला आपणही भात कापायला सुरुवात करून देऊ. अजून भरपूर सारं आपल्याला एवढं वावर संपवायचे, आज होते का नाही नंतर उद्या पण आपल्याला कापायला लागेल. थोडीशी माणसंही सांगायची होती भात कापायला, पण तो झालं काय माहिती आहे का, आपण सकाळी सकाळी काल एकदम मस्त होतं वातावरण आणि सकाळी बऱ्यापैकी होतं. जेव्हा आपण शेताकडे यायचा टाईम झाला तेव्हा पाऊस ढग जमायला सुरू व्हायला सुरुवात झाली. त्याच्यामुळं मग माणसंही सांगितले नाही, कारण सगळं भात आपण कापून टाकायचो आणि पाऊस यायचा, त्याच्यामुळं आलेलं जे पीक आहे आपल्याला ते पण आपल्या हातातून जायचं. पावसाने भिजू नये म्हणून आपण थोडाच कापून आणतो, लगेच बांधून आणि खाली ताडपत्री खाली झाकून ठेवायचं आपल्याला.
त्याच्यामुळं चाललेली ही घाई आपली भात कापायची, कारण हे आळे भात आ- आल्यात नाही. त्याच्यानंतर लगेच आठ दहा दिवसात आहे ना आपली ज्या गरीब भातात ओम श्रीराम म्हणते ते पण कापायला येणारच. त्याच्यामुळं सगळ्याच भातांची घाई एक सोबतच येऊ नये, त्याच्यासाठी आपण ह्या हाळे भात करतोय. आणि ह्या हाळे भात कापायला पण आठ दहा दिवस अगोदर येते. म्हणजे गऱ्या भातांचा दिवस असतात एकशे वीस दिवसामध्ये आपली गरी भातं कापायला येतात. अक्षय ओम श्रीराम जे भात आपण लावलेत ते जे हाळे भात असतात ते नव्वद दिवसात येतात. जवळजवळ दहा पंधरा दिवसाचा फरक असतो त्यांच्यामध्ये. त्याच्यामुळे बरेच शेतकरी हाळे भाताची शेती करतात. आणि मग त्याच्यामुळं भात जिथं आपल्याला पेरणी करायची त्याला ओल भेटते आपल्याला हाळे भातं केल्यामुळं. असं पटपट करून मित्रांनो असं आपलं भात कापायला आपण आज सुरुवात केलेली आहे. तर कापताना बहुतेक काळजी घ्यावी लागते. विळे जे असतात ते खूप धारदार असतात, त्याच्यामुळं बऱ्याच वेळात ना आपलं हातही कापतात. त्याच्यामुळे एकदम कापताना हळूहळू एकदम चवडून ठेवावं लागतात आणि ते एकदम पसरटपणे वाळत घालायला लागतात. असं एक एक करून आपण भात एवढं एक वावर कापून झालं आपलं. थोडं दोन तीन मोठी राहिल्या ते आई कापते. आता पुढचं जे वावर आहे ते पण आपल्याला कापायचं आहे. या बाजूने ना उंदराने भरपूर नुकसान केली होती. सस आहे ना, खास करून उंदर नाही म्हणते ना, पण ससे ना भरपूर भात खाल्लं होतं. इकडं पुढं पण भरपूर खाल्लं आहे, भरपूर ससे आहेत या डोंगरावरती. त्याला हे वावर पण आपल्याला कापून घ्यायचं आहे. इकडचं भात जरा बऱ्यापैकी, कारण इकडं ना पाऊस जास्त आहे. आपल्याकडे आता आधुनिक पद्धतीने भात कापायला मशनी पण आलेले आहेत, परंतु इकडं भरपूर उंच आहे डोंगरावर ना, इकडं भाताच्या मशनी काही रस्ताच नाही वाटे यायला. त्याच्यामुळं आता आपल्याला हातानंच कापावं लागतं. नाहीतर आता बरेचसे लोक आहेत ना आधुनिक शेती म्हणजे आपल्या शेती अवजाराने शेती करतात. ट्रॅक्टरने नांगरणी असेल, भात कापायला पण मशीन, आणि जे भात आपण बडवायचो ते बडवायची पण गरज राहिली नाही. कारण का तर आता उपनर आलेच. आपल्याला पण हे भात आहे ना उपनरमध्ये काढायला न्यायचे, त्याच्यामुळं आता हे वरतून वाहतूक परत खाली आपल्या झापाकडं न्यायची, कारण याची हाईट वाढली नाही, गुडघ्या एवढीच हाईट झाली. त्याच्यामुळे हे आपण बडवणार किती, जोडणार किती, त्याचे दाणे पडणार, बाकीचे दाणे त्याच्यात राहणार. त्याच्यामुळं आपल्याला ना हे उपनरमध्ये भात घालायचं आहे, जेणेकरून आपलं सगळं भात मस्तपैकी दाणे निघतील. आणि उपनरमधून फळश्या ज्या असतात ती फळशी पण हवेद्वारे उडून जाते. त्याच्यामुळं बरेचसे शेतकरी आता उपनरचा वापर करतात, कारण ते ते वैरण जी असते आता बरेचसे आता ट्रॅक्टरमुळं बैलाने जनावरं कमी आहेत, त्याच्यामुळं वैरणीची काही गरज पडत नाही. त्याच्यामुळं उपनरमध्येच भात काढतात आता.
आणि जे ख मोठमोठे वावर आहेत, रोजंदारी वाढल्यामुळं लोक माणसं सांगत नाही, त्याच्यामुळं मशनीने आपल्या एक दीड तासात सगळं वावरही कापून होतं आणि ते लवकर कापून होतं. एवढंच का आपण ते मशीन वरतून कापते आणि माणूस एकदम मशनीपेक्षा बेस्ट म्हणजे खालून कापून घेते, परत आपल्याला पेरणी वात वाहणी करायला सोपं जाते. तर अशी भात कापणी आपली साध्या विळ्याने चालू आहे आणि मस्तपैकी चालू आहे. तुमच्याकडे भात कापणीला सुरुवात झाली की नाही ते कॉमेंट करून सांगा मित्रांनो बरं का. तर हे वावर आपलं कापून झालं, इकडे बरंचसं कापून झाले, भरपूर सारं ऊन आहे, मग भरपूर ताण लागली. तर आपल्या ह्या वावराच्या कडेलाच झिरा आहे, त्याचं पाणी जवळजवळ जानेवारीपर्यंत राहते. हे बघा इथं पुढं झिरं आहे, ह्या झिऱ्याचंच पाणी आहे ना, भरपूर पाणी आहे. हे कुंड, या कुंडात भरपूर पाणी राहतं, हे पाणी काही लवकर आटत नाही. शेळ्या जनावरं आता भात निघाल्यानंतर इथंच हे बघा इथं किरू आहे, इथं आपण आल्यानंतर ते गडगड वाजलं म्हणजे मध्ये गेले. तर इथं पुढं आपण छोटासा झिरा वगैरे पाणी प्यायला आणि तेच पाणी आपलं वरती शेताकडे आल्यावर हे पे प्यायचं असतं. एकदम स्वच्छ आणि सुंदर असं थंडगार पाणी वाहतं पाणी अजून बघा इकडं खाली पाणी वाहतं आहे. तर चला पाणी पिऊयात, एकदम थंड आणि स्वच्छ पाणी एकदम. आणि पाणी पिल्यानंतर एकदम जंगलातल्या पाण्याची चव आहे ना ती एकदम भारी असते, कारण ते भरपूर थंड असतं. तर मस्तपैकी हे पाणी
एक नंबर जिराचं पाणी.
एकच नंबर पाणी. तर असं जंगलातलं कोणी कोणी झिऱ्याचं पाणी पिले नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या बघा हे पाणी वाहत आहे, हे इकडं भातामध्ये अजूनही इकडं आतमध्ये आहे ना भरपूर सारं पाणी साचलेलं आहे. आणि जेव्हा आपण भात लागवड केली तेव्हा इथं पाणी नव्हतं. हे बघा हे पण इकडं पाखरांनी भरपूर खाल्लं आहे, वरती हे नुकसान जास्त राहते हे भाताचे. तर चला आता बऱ्यापैकी आपलं ब- वावर कापून झालं आहे. त्यानंतर आता आपल्याला खाली हे भात वाहून न्यायचे डोंगरावरून खाली, भरपूर उंच डोंगर आहे, त्या डोंगरावरून आपल्याला खाली खळ्यामध्ये न्यायचे म्हणजे झापाकडं न्यायचे. तर मग रिकामं जाण्यापेक्षा आपण आता हे दोन तीन भारं बांधून मग हे खाली घेऊन जाणार आहे. आता भरपूर टाईम झाला घरी जायचं ना, त्याच्यामुळं आता हे भात आपण पेंड्या बांधून घ्यायच्या, ह्या डोक्यावर न्यायच्या. भरपूर मेहनतीचं काम असतं मित्रांनो, भात कापणी, जोडणी, लावणीपासून सर्वात कठीण जे पीक असतं ते भाताचंच असतं. कारण पेरणीपासून तर जेवढे एकशे वीस दिवस आपल्याला टोटल भाताची काळजी घ्यायला लागते. त्याला वेळेवर पाणी, त्याला खत, सगळ्याच गोष्टी पाहाव्या लागतात. आता हे आपल्याला डोक्यावर वाहून नेऊन मग तिथं उपनरमध्ये काढावं लागेल. म्हणजे भरपूर मेहनत आपल्या, जोपर्यंत ताटामध्ये भात येत नाही तोपर्यंत त्याला भरपूर सारे कष्ट असतात असतात शेतकऱ्याला. आणि तरी आपल्या ह्या भाताला म्हणावं तसं बाजारभाव भेटत नाही, तरी शेतकरी नाराज नसतो, दरवर्षी भात पीकच करत असतो. कारण आमच्याकडे ना दुसरं पीक येतच नाही पावसाळ्यामध्ये. इतका पाऊस आणि इतका पाणी असतं, दुसरं पीक आहे ना त्याच्यात तगच धरत नाही. तर चला बऱ्यापैकी आपल्या पेंड्या बांधून झाल्या. तर वाक न वाक काढलाय आपण, चरट आणला होता बांधायला, तर हे बलवऱ्याचा वाक काढलाय आणि आईकडे आणून दिलाय त्याच्यावर भारा बांधायला. तर अशी चराटांची गरज नसते आपल्या जंगलात आल्यावर. असा वाक पसरून घेतलाय, त्याच्यावरती ह्या तीन तीन पेंड्या भारा रचायचं काम चालू आहे. एकदम आपला पारंपरिक पद्धतीने भात वाहतूक करतोय आता आपण. डोक्यावर व्हायचं आणि एका ठिकाणी त्याची झोडपणी करायची, कारण का तर आपली जी वैरण आहे तिची इकडं तिकडं पडत नाही, आपली एकाच जागेवर वैरण जाते. त्याच्यामुळं असं भाताची गंजी बांधली जाते पेंड्याची. असा आपला हा वजा बांधलाय. जेवढा आपल्याला जाईल तेवढा आपण वजा बांधून खाली घेऊन जायचं. खाली जायला काही तकलीफ नाही, कारण वरतून आपल्याला वदळीनंच खाली जायचं आहे. बघा आईने एक वज घेतलं आहे वजा डोक्यावरती आणि आता आपण चालू आहे आपल्या झापाकडे खाली. झापापासून आपण बरेच वर आलो आहे. आपण पण डोक्यावर घेतला आहे वजा. खूप मेहनतीचं आणि खूप कष्टाचं काम आहे. इकडं आपल्या डबातलं जे भात आहे वरती डोंगरावरचं ते वाहतूक करणे म्हणजे खूपच अवघड आहे. आपण वरतीच त्याची झोडपणी करतो, परंतु ह्या वर्षी भरपूर सारा पाऊस पडल्यामुळं त्याची हाईट वाढली नाही, त्याच्यामुळे ते आपल्याला झोडपणी करता येणार नाही. त्याच्यामुळं उपनरबंदी काढण्यासाठी त्याची खूप लांब अशी वाहतूक करायची आपल्याला. तर असं मित्रांनो मेहनतीची कष्टाची कामं. चला जाऊयात आता डोंगरांना उतरायचं आहे, भरपूर कठीण आहे. आई पण चालली व्हिडिओ तिच्याकडं आणि भाताची वाहतूक. तर अशी आपल्याकडं वाहतूक करावं लागते. तुमच्याकडे अशी वाहतूक करावं लागते भाताची, तर नक्की कॉमेंट करून सांगा. आणि चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला जाऊयात आता खाली.
तर आता जवळजवळ आहे ना सहा वाजलेत. आता आपण भाताचं वजन आणून टाकलं परत. भरपूर टाईम झाला आहे. आता भाताची सवंगणीची कामं झाली का आपल्याला टाईमच नाही. फार संध्याकाळी किती वाजत घरी जायला, अजून भात झोडायचा टाईम झाला ना, बडवायच्या वेळेस तर लई अंधार होतोय. तर आमच्याकडे भात अशी कापायला लागले. तुमच्याकडे भात कापणी चालू झाली की नाही, भात तुमची कापायला लागली कशी काय नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊयात घरी आता, भरपूर आज थकलोय. बरेच दिवस एवढं कष्टाचं काम केलं नव्हतं, लय आज हात पाय दुखणार आहेत, उद्या तर चालवणार नाही एवढं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, जाऊयात घरी.